राहाता तालुक्यातील बाभळेश्वर- येथील सूर्योदय संस्थेचे लिटिल हार्ट प्री स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच उत्साहात साजरे करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून द्वारकानाथ जाधव, दिगंबर गणेश सराफ, डॉक्टर देवेंद्र अमृतलाल ओहरा, द्वारकानाथ जाधव, हबप नवनाथ महाराज म्हस्के, सुनील मंडलिक, पंचायत समितीचे माजी उपसभापती बबलू म्हस्के, विकास सोसायटीचे चेअरमन दौलत बेंद्रे, बाभळेश्वर ग्रामपंचायतच्या सरपंच संगीता श्रीकांत शिंदे, उपसरपंच राहुल डहाळे, ज्येष्ठ विधितज्ज्ञ भास्कर पठारे, डॉक्टर अनिल बेंद्रे, अमृत मोकाशी, अजित बेंद्रे, दादासाहेब बेंद्रे, प्रमोद बनसोडे, अमोल बेंद्रे, युनुस पटेल, डॉक्टर अशोक जेजूरकर, पत्रकार गोरक्षनाथ गवारे, कोंडीराम नेहे, संस्थेचे अध्यक्ष दीपक म्हसे, सुपेकर सर, निवृत्ती बनसोडे सर, स्कूलच्या प्राचार्य शुभांगी म्हसे यांच्यासह पालक, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.